आणि सॉरी टू से, पण आजचा ब्लॉग आपला शेवटचा ब्लॉग आहे. जय हरी रामकृष्ण हरी, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आहोत पंढरपूरमध्ये आणि आता जात आहोत आपण पंढरपूरची प्रदक्षिणा कराय. आता दाखवतो तुम्हाला की पंढरपूरमध्ये एक्झॅक्ट किती समाज आहे. तरी आणखी पालख्या महागच आहेत, पण लोक पुढे आलेले आहेत. चला आपण आता प्रदक्षिणा करूया. बाकी पलखे कपडे जे आहेत ते वाकरेच्या रिंगणातलेच आहेत, त्याच्यामुळं त्याकडे काय एवढं लक्ष द्यायची गरज नाही. आपल्यासोबत संदीप दादा आहेत, दत्ता महाराज. ओ जय हरी करा, ओ जय हरी तर करा.
जय हरी जय हरी.
हा, हे आपले बबन भैया गेल्या वर्षी होते आपल्या व्हिडिओ मध्ये. बाकी पब्लिक एक नंबर.
केली मथुरा बाजारी सासरा माझा दारी बाई राखना करी, सासरा माझा दारी बाई राखना करी.
वा वा वा, म्हणा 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 म्हणा, वा वा वा, म्हणा म्हणा.
लहान हो लहान हो लहान हो हरी, हरी लहान हो लहान हो लहान हो हरी.
नाही नाही, पुढे बघून चला म्हणत.
आणि वेळ नाही बरी न माझा भरतार घरी, आणि वेळ नाही बरी न माझा भरतार घरी.
वा वा वा. पालख्या यायच्या राहिल्या दोन्हीही, तरी एवढी गर्दी आहे इथं.
आकाश महाराज.
हो, पाठावरती सगळ्या संतांच्या पालख्या एक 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 यायला लागलेल्या आहेत तिथं. आणि आज येणं झालेलं, आज असा मोबाईल वर करून व्हिडिओ काढता येतो, उद्या नाही. आज काढता येते, ठीक आहे. कदाचित हा आपला आजचा शेवटचा पण ब्लॉग असेल कदाचित. तर भर रिमझिम चालू होती पावसाची, आता कुठं सूर्य उगवला सारखं वाटतंय.
पाणी पाणी कमीच आहे ना, सोडलं नाही आणखी ना. पाणी खूप कमी आहे आणखी, काहीच नाही पाणी. ठीक आहे, वाळू दिसती. गाईचं दर्शन घ्यायला आपल्याला इकडे तिकडे फिरावं लागतं, तर आम्हाला दर्शन द्यायला आलाय तिकडं. जय हरी, जय हरी करा त्यांना, जय हरी, जय हरी म्हणा.
नाव आलं अशरफ मोहम्मद. नाव आले बरं का, त्याला फोन केलता. हा.
काय माहिती इकडे काहीच नाही द्यायला तुला. वा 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 वा, मस्तपैकी फुगड्या झालेल्या आहेत. पखवाज नव्हता पण आम्ही तशाच खेळला, काय अडचण नाही. चल की थोडा.
एटीएम कव्हर नाही का फक्त वीस रुपये घेतलेले. हो माऊलींना वीस रुपयामध्ये नाही का बारा फोल्डरचं नाही का एटीएम कव्हर नाही का आपल्याला फक्त वीस रुपये.
पण आता विठ्ठल मंदिराकडे चाललेलो आहोत.
पुढे महाद्वार चौकामध्ये फार गर्दी. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज. चला सेल्फी वाले चला, आम्ही सांगतो तुम्ही आमच्या
हा?
चला माऊली, रस्ता मोकळा केलेला आहे. फाटे जाणारे लोक थोडं थांबून राहा, सहकार्य करा. चला, तुमच्यासाठी चाललेलं आहे.
हे भगवंताचं मंदिर. हा जग जगन्नाथपुरी सारखं दिसायला लागलंय.
ज्यांचं नाव पुकारलं त्यांनी समोर चला, तिकडे लक्ष द्या. चंद्राबाई चंद्रकांत सुतार राहायचे आहे.
आणि पखवाज असला भारी बनवलाय तिथं, पीटी पखवाज. कणिक कशाचे लावले, माईक लावलेत खाली. लोकेशन भगवंताचं.
A few moments later.
दिंडीमध्ये सर्वात जास्त निवारा जर कुठं असेल तर ती पालामध्ये नाही, घरामध्ये नाही, किंवा कुठेही थांबलं तर सावलीचं ठिकाण ते कुठं असतं माहिती आहे का? ट्रक खाली.
खासदार श्रीकांत शिंदे यांना नम्र विनंती आहे की आपण सगळ्यात
व तसेच शिवसेना उपनेते सर्व सर्वांच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. दोन्ही बाजूला ज्या पाय थोडस पाठीमागं सरा, पुढे सरू नका माऊली, पाठीमागं सरा म्हणजे पुढे सरता येईल.
त्यांना सर्व वारकरी बंधू भगिनींच्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. पंढरपूर
सहर्ष स्वागत, आगतम स्वागतम सुस्वागतम.
पादुका या लाकडी रथात मागून वारकरी
माऊली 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 माऊली.
सोबतीला एक कांचनताई जेव्हा येतात, निवृत्तीनाथांच्या पालखीच्या गादीवर अध्यक्षपदी ज्यावेळी मुक्ताईला बसवलं जातं, तेव्हा हा आमचा वारकरी संप्रदाय ज्ञानेश्वर मनपूर्वक स्वागत करताय.
सुनिलक्ष परिवार यांच्या वतीनं पादुका मंदिर विसावा ठिके पाटील परिवार
तुका आकाशा एवढा आकाशा एवढी आजही गर्दी घेऊन तुकाराम महाराजांच्या पावलावर पाऊल टाकून ही परंपरा जपणाऱ्या प्रत्येक वारकऱ्यांना आमचा मानाचा मुजरा.
पंढरपूर नगर परिषदेच्या
घर
भाविक भक्तांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत केलं जात आहे.
जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या
बोला बोला पुंडलिका वरदे हा माऊली, बरोबर.
सोलापूरच्या एक अभ्यासू आमदार म्हणून
बाबा ज्ञानोबा माऊली
माऊली माऊली माऊली
ज्ञानोबा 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 माऊली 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 बोला.
माऊली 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 माऊली. सुंदर असा
पुन्हा एकदा वारकरी खेळात आपण सहभागी होत आहे. बोला ज्ञानोबा
सुंदर असा मनोरमा उभा केलेला आहे. माऊली माऊली.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. तुमची भक्ती त्याला कळसावर पोचवणारा आवाज पाहिजे. ज्ञानोबा ज्ञानोबा.
माऊलींचा अश्व आहे. आणि फायनली आता येत आहे शेवटची पालखी, म्हणजे माऊलींची पालखी.
मी वारकरी समजतो स्वतःला. त्यामुळे मला एक वेगळा आनंद आहे. जाणारे रस्ते असतील,
तर मित्रांनो, अशा प्रकारे होता आपला आजचा दिवस. पालखी गेलेली, आमचं कीर्तनही झालेलं आहे. आणि सॉरी टू से, पण आजचा ब्लॉग आपला शेवटचा ब्लॉग आहे, कारण इथून पंढरपूर आम्ही जिथं आहोत तिथून ऑलमोस्ट सहा किलोमीटर आहे आणि तिकडं जाणं आणि उद्या दाखवणं शक्य नाही, कारण गर्दी यावर्षी खूप आहे. आणि उगाच मी असं करायलो, मी तसं करायलो हे दाखवण्यात पण काही मला इंटरेस्ट नाही आणि तुम्हालाही पाहण्यात इंटरेस्ट नाही आहे. त्यामुळे आजचा ब्लॉग हा आपला शेवटचा ब्लॉग आहे. भेटूया पुढल्या वर्षी. आणखी एक महत्त्वाची सूचना, आपलं एकशे वीस दिवसाचं चॅलेंज आहे, ज्याच्यामध्ये मी इंग्लिशमधून कीर्तन शिकणार आहे. कसं शिकणार आहे, डे बाय डे कशी प्रोसेस असते सगळी, हे सगळं त्याच्यामध्ये दाखवणार आहे. अंकित बेनपूर यांनी जसं पंच्याहत्तर दिवसात चॅलेंज घेतलं होतं, म्हणजे त्यानं घेतलं म्हणून नाही किंवा त्याचं कॉपी करून नाही, पण एक कशी इम्प्रूव्हमेंट होते दिवसा डे बाय डे, कशा प्रकारे शिकल्या जाऊ शकतं, या गोष्टीसाठी डेली ब्लॉग आपले वारकरी मिशन या चॅनलवरती येणार आहे. माऊलींचा लोगो आहे त्याच्यावरती, दोन तीन माझे हिंदीमधले प्रवचनही आहेत. सो करायचं असेल कंटिन्यू तर करा. बाकी वारी बदल्या व्हिडिओला प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या वर्षी. रामकृष्ण हरी.